नमस्कार मित्रांनो, Sports Buzzमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, भारतात खूप मोठ्या टेनिस क्रिकेटच्या स्पर्धा होतात. त्या मोठ्या स्पर्धांपैकी एक स्पर्धा आपल्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, ती स्पर्धा आहे नजीब मुल्ला ट्रॉफी. तर मित्रांनो, ही आपल्याला स्पर्धा स्टेडियममध्ये 13 दिवस तब्बल पाहायला मिळणार आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियम, ठाणे इथे होणार आहे. आणि आता या स्पर्धेचे आपण स्वरूप पाहू. तर मित्रांनो, 9 तारखेपासून स्पर्धा सुरू होत आहे ते 12 तारखेपर्यंत स्पर्धा. इंटर रॅबोडी 64 टीम, 64 टीम मित्रांनो खेळणार आहेत. नंतर मित्रांनो, ठाणे डिस्ट्रिक्टच्या टीम ओपन 40 टीम खेळणार आहेत, म्हणजे ग्रामीण टीम आपल्याला पाहायला मिळणार आहेत 13 ते 16 जानेवारीपर्यंत. नंतर आपल्याला प्रोफेशनल टीम 8 टीम प्रोफेशनल पाहायला मिळणार आहेत. त्या ओपनच्या आपल्याला 17 तारखेपासून सुरू होताना दिसणार आहेत. नंतर आपल्याला मित्रांनो, ठाणे वर्सेस रायगड अशी एक्झिबिशन शो मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे 18 तारखेला मित्रांनो. नंतर बॉलिवूड सेलिब्रिटी एक्झिबिशन मॅच 18 जानेवारीला आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर मित्रांनो, वुमन एक्झिबिशन मॅच 18 जानेवारीला पाहायला मिळणार आहे आणि ऑल इंडिया ओपन टीम 12 असणार आहेत, तर त्या 18 ते 21 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता या स्पर्धेचे आपण प्राईज बघू. तर 40 ठाण्यातील ओपन संघ 13 ते 16 जानेवारीला खेळणार आहेत. तर मित्रांनो, कलवा मुंब्रा या एरियामधील 8 संघ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ठाणे वार्डमधील 16 संघ आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ठाण्याच्या ग्रामीण 16 संघ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या स्पर्धेचे पहिले पारितोषिक आहे 3 लाख, दुसरे आहे 1.5 लाख, तिसरे आहे 75,000. तर मित्रांनो, मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला बाईक पाहायला मिळणार आहे. तर ही स्पर्धा आपल्याला 13 ते 16 तारखेपर्यंत ग्रामीण पॅनल पाहायला मिळणार आहे. नंतर आपण मित्रांनो ओपन पॅनलकडे येऊ. ओपनच्या 12 संघ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या स्पर्धेमधील ओपनचे पारितोषिक आहे पहिल्या क्रमांकासाठी 10 लाख, दुसऱ्या क्रमांकासाठी 5 लाख. तर मित्रांनो, या स्पर्धेचे वैशिष्ट्य आहे मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला कार पाहायला मिळणार आहे. आणि ही स्पर्धा मित्रांनो 18 ते 21 तारखेपर्यंत आपल्याला ओपनचे 12 संघ पाहायला मिळणार आहे. आणि या स्पर्धेचे मित्रांनो लाईव्ह टेलिकास्ट tenniscricket.inवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.